सर्व बारा राशींचे मेष ते मीन आजचे राशिभविष्य गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. मेष राशी, बेरोजगारांना नोकरी मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात फायदा होईल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. विद्यार्थ्यांच्या अडचणी कमी होतील. वृषभ राशी, तुम्ही कामात खूप व्यस्त असाल. अनावश्यक विचार करत बसू नका. करिअरच्या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घ्या. व्यवसायात काही अडथळे येतील. आज थोडासा ताण जाणवेल. मिथुन राशी, भागीदारीशी संबंधित कामात फायदा होईल. पैशाच्या समस्या दूर होतील. उत्साहाने काम कराल. कामाच्या ठिकाणी बोलताना काळजी घ्या. मानसिक शांततेसाठी स्वतःला थोडा वेळ द्या. कर्क राशी, आज तुमचा खर्च वाढेल. जोडीदाराची काळजी वाटेल. कुटुंबात वादविवाद होण्याची शक्यता आहे. डोकेदुखीचा त्रास होईल. व्यावसायिकांनी गुंतवणूक करताना काळजी घ्या. सिंह राशी, कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमची इच्छा पूर्ण होईल. नवीन काम आवडीने कराल. शेअर बाजारातून नफा मिळेल. मित्रांसोबत वेळ घालवाल. कन्या राशी, नोकरदारांसाठी दिवस चांगला आहे. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाची काळजी वाटेल. कोणाशीही वाद घालू नका. आरोग्याची काळजी घ्या. तूळ राशी, व्यवसायात तुम्हाला मोठा फायदा होईल. मित्रांकडून चांगली बातमी मिळेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात चांगले यश मिळेल. एकाच वेळी अनेक कामांचा भार तुमच्यावर पडेल. आज थोडासा खर्च वाढणार आहे. वृश्चिक राशी, विरोधकांपासून सावध राहा. वादविवाद करू नका. तुमची प्रतिष्ठा कमी होण्याची शक्यता आहे. स्वार्थी मित्रांमुळे अडचणीत याल. आज शक्यतो प्रवास करणे टाळा. धनुराशी, घाई गडबडीत कोणतेही काम करू नका. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सर्व कामे ठरविल्याप्रमाणे होतील. व्यवसायात अचानक फायदा होईल. घरगुती अडचणी कमी होतील. मकर राशी, वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. रखडलेली कामे मार्गी लागतील. सहकाऱ्यांवर जास्त विश्वास ठेवू नका. कामाचा ताण जास्त असूनही तुम्ही आनंदी राहाल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल.
कुंभ राशी. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल. निष्काळजीपणामुळे आलेली संधी गमावू नका. नातेसंबंध बिघडणार नाहीत याची काळजी घ्या. बोलणे कमी आणि काम जास्त यावर भर द्या. मीन राशी. तुमचे मनोबल थोडेसे कमी होईल. हितचिंतकांचा, मित्रांचा अनादर करू नका. अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. सर्व कामे वेळेत पूर्ण करा. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका.